वडनेर खाकुर्डी पोलीस स्टेशन येथे शिरीष कुमार देशमुख यांची नियुक्ती. वडनेर खाकुर्डी येथे सहाय्यक पोलीस निरीक्षक API Shirish Kumar Deshmukh यांची नियुक्ती झाली आहे. त्यावेळी मावळते API Manoj Pawar यांची पवारवाडी पोलीस स्टेशन मालेगाव येथे नियुक्ती करण्यात आली. त्याप्रसंगी निरोप समारंभ आरंभ करण्यात आला. निरोप समारंभाचा कार्यक्रम करताना पोलीस स्टेशनला पंचक्रोशीतील विविध मान्यवर व पदाधिकारी, खाकुर्डी पोलीस स्टेशनचे सर्व कर्मचारी, सर्व पोलीस पाटील बंधू व पंचक्रोशीतील मान्यवर उपस्थित होते. यावेळी अजंगचे पोलीस पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त करताना सांगितले की पवार साहेबांचे मोठे मोलाचे सहकार्य लाभले आहे. पंचक्रोशीतील वाळू तस्कर व मोठमोठे गुन्हेगार, चोरीच्या अनेक घटना येथील चोरांना पकडण्यात साहेबांना मोठ्या प्रमाणात यश आले, परंतु सरकारी नियमानुसार त्यांची बदली झाल्याने आम्हाला दुःख होत आहे. यावेळी पवार यांना निरोप देऊन शिरीष कुमार देशमुख API यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी अजंग वडेल, वडनेर खाकुर्डी, रावळगाव, सातमाणे, गडबड, करंजगव्हाण, वडगाव विविध गावचे पदाधिकारी उपस्थित होते.